मित्रांनो, तुम्ही तरुण आहात, मी तरुण आहे. या देशाचं भविष्य या तरुणांच्या खांद्यावर आहे. आपण बारकाईने विचार केला तर माणसाच्या आयुष्याचे तीन अवस्था आहेत. पहिली अवस्था म्हणजे बाल्य अवस्था, दुसरी तरुण्याची अवस्था आणि तिसरी म्हणजे वृद्ध अवस्था. आणि तिन्ही अवस्थेचा विचार केला तर बाल्य अवस्थेत कृती करता येते, मात्र विचार करता येत नाही. आता तुम्ही इथे एखाद्या लहान मुलाला बोलवा, त्याला म्हणा की हा दगड घे आणि त्याला फेकून मार, तर तो एका मिनिटात फेकून मारेल. पण हा दगड फेकून मारायचा नसतो याची वृत्ती किंवा विचार त्याच्याकडे नसते. म्हणून बाल्य अवस्थेत कृती आहे पण विचार नाही. आता आपण वृद्धकाळाचा विचार केला तर वृद्धकाळात एखादा वृद्ध व्यक्ती रस्त्याने चालत असता रस्त्याच्या मधोमध त्याला एक दगड आडवा दिसतो. त्याच्या मनात विचार येते की मागून येणारी भरधाव गाडी या दगडावर आदळेल आणि ॲक्सिडेंट होईल, म्हणून आपण हा दगड काढून काढून बाजूला टाकू, असं त्याच्या मनात विचार येतो. तो वाकण्याचा प्रयत्न करतो, पण अगोदरच त्याच्या कमरेचा त्रास असतो, तो वाकू शकत नाही, तो दगड उचलून बाजूला ठेवू शकत नाही. याचा अर्थ वृद्धकाळात विचार आहे पण कृती नाही. पण माणसाच्या आयुष्याची एक साधीशी अवस्था आहे, त्या अवस्थेत कृती आणि विचार ह्या दोन्ही गोष्टी एकत्रित आले असतात, ते म्हणजे तुमची माझी तरुण्याची अवस्था.